Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
उमरखेड. कायदा हातात घेणाऱ्यांची गय केली जाणार नाही. उमरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार शंकर पांचाळ यांचे लोकांना खडे बोल. उमरखेड तालुक्यातील चातारी येथे मागील महिन्यात दोन गटात झालेल्या हाणामारीत एक गंभीररित्या जखमी झाल्याने एका गटातील 10 जणांवर गुन्हे नोंद करण्यात आले होते, तर दुसऱ्या गटातील 4 जणांवर गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती. परंतु मागील घटनेचा राग मनात ठेवून दोन्ही गटातील लोकांच्या एकमेकांच्या विरोधात पुन्हा पुन्हा कुरापती निर्माण झाल्याने चातारी येथे शांतता व सुव्यवस्था निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून पोलीस पथक तैनात करण्यात आले होते. आता दोन गटातील आपापसातील वाद शांत झाल्याने आज दिनांक 3 जुलै रोजी उमरखेडचे ठाणेदार शंकर पांचाळ यांनी चातारी येथे शांतता समितीची बैठक घेऊन गावातील लोकांना संबोधित करताना आपसातील भांडणे दूर करून आपापल्या कुटुंबांकडे लक्ष द्यावे. भांडण करून पोलीस स्टेशनला आल्यास कोणाचीही गय केली जाणार नाही. तसेच नवयुवकांनी व विद्यार्थ्यांनी मोबाईलकडे लक्ष देण्यापेक्षा आपापल्या जबाबदारीकडे लक्ष द्यावे, असे खडे बोल चातारी येथील शांतता समितीच्या बैठकीमध्ये उमरखेडचे ठाणेदार शंकर पांचाळ यांनी सुनावले. या बैठकीसाठी चातारी बीट जमादार नरेंद्र पुंड, ब्राह्मणगाव व विडूळ बीट जमादार दिलीप चव्हाण, खुपिया पोलीस संतोष राठोड, तसेच गावातील माजी पोलीस पाटील शिवाजीराव माने, पोलीस पाटील सतीश कदम, तंटामुक्ती अध्यक्ष श्रीधर पाटील माने, उपसरपंच अमोल माने, ज्येष्ठ नागरिक बापूराव माने, चंद्रकांत पवार, नारायण माने, गजानन माने, राजेश कदम तसेच गावातील नागरिक व युवक वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी उमरखेड तालुका प्रतिनिधी आतिश वटाणे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.